सकाळी सकाळी आम्ही निघालो गावाला जायला. बसमध्ये बसलो होतो. याच्या पप्पाने आम्हाला सोडून दिलेलं होतं. आणि नेत्रांश असं गाणं म्हणत होता, "झुकू झुकू मामाच्या गावाला जाऊया." त्याचं असं गाणं म्हणणं चालू होतं. त्याच्यानंतर मग आम्ही बसलो बसमध्ये आणि इथे गाडी थांबली. गाडी नाश्ता करायसाठी थांबलेली होती. मग आम्ही तिथे म्हणजे मी भेंडीची भाजी आणि पोळी बनवून आणलेली होती. तर मग आम्ही ते जेवण वगैरे केलं आणि नंतर मग मी घाट संपल्यानंतर मग आम्ही पोचलो चाळीसगावमध्ये. तिथे पोचल्यानंतर मग सर्वजण बसलेले होते आणि मग त्याच्यानंतर हा प्रोग्राम चालू झाला देवकुंडी करायचा. इथे ते चालू होतं मी गेली तेव्हा. त्याच्यानंतर मग बांगड्या भरायचा प्रोग्राम झाला. इथे सगळ्यात आधी नवरीनं बांगड्या भरल्या. त्याच्यानंतर सर्वांनी मग आम्ही मेहंदीसाठी तयार झालो आणि इथं नवरीचा शूट चालू होता. त्याच्यानंतर मग आम्ही सुद्धा नवरीसोबत फोटो वगैरे काढले आणि त्याच्यानंतर सर्वजण नाचायला लागले. लहान मुलं नाचत होती आणि मुलींना पण सुंदर असा डान्स बसवलेला होता नवरीसाठी. मग त्यांनी तो डान्स केला आणि मुलांनी पण डान्स बसवलेला होता. यांचा डान्स झाल्यानंतर मग मुलींनी डान्स केला. माझा भाचा आणि एक ताईचा मुलगा असे दोघांनी त्यांनी इथे डान्स केलेला आहे. या चार मुली होत्या, चौघीजणी होत्या आणि ते दोघंजणं असे. मग या दोघांचा डान्स झाला. मग बाकी सर्वजण नाचायला लागले. असे बाकी सर्वजण नाचायला लागले. अशी झाली मग मेहंदीची सुरुवात, लग्नाची सुरुवात मेहंदीपासून. तर मग बाकीच्यांना पण मोठ्यांनी सर्वांनी डान्स केला. यांनी पण सुंदर डान्स केला. बाकीचे खाली बसलेले होते तोपर्यंत आणि मग बाकी सगळ्यांनी सुरुवात केली डान्स करायला. अशी झाली मेहंदी. बघा मग समोर वाटला नक्की सांगा आणि नवरी कशी आहे ते पण सांगा. आणि बाकीच्या सर्वांनी मग डान्स करायला सुरुवात केली. मी आणि नेत्रांश चाललेली होती. याचे पप्पा नव्हते आलेले आमच्यासोबत. माझ्या वहिनीच्या बहिणीचं लग्न होतं, पण आम्ही सुरुवातीपासून सोबत आहे. त्याच्यामुळं मग मला तिने बोलवलं होतं म्हणून मी गेलेली होती. आणि तिकडून मला मम्मीकडे यायचं होतं. मम्मी पण तिथे येणार होती.